नमस्कार, Smita Vlogs आपले खूप खूप स्वागत आहे. आपण आज आलो आहोत हातमागाच्या प्रदर्शनाला. भारतीय हस्तकला आर्ट आणि क्राफ्ट हँडलूम एक्सपो हे हातमागाचे प्रदर्शन आहे. दररोज सकाळी 11 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत या Exhibition ची वेळ आहे आणि याची एंट्री आणि पार्किंग फ्री आहे. हे Exhibition Dongre Vasti Gruh, Gangapur Rd, Nashik येथे आहे. आत एंट्री केल्या केल्या ताईंचा एक शॉप आहे ज्वेलरीचा, जो आता आपण बघणार आहोत आणि ताईंशी बोलू, ज्वेलरी विषयी आपण त्यांच्याशी डिस्कस करू. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही ज्वेलरी विषयी सांगा आणि तुमचं नाव पण सांगा.
मी संगीता मौले, नाशिकमध्येच राहायला आहे आणि मी Exhibition च करते.
हां हां हां. हम्म, हम्म.
माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या बँगल्स आहेत, मंगळसूत्र आहेत, हारसेट आहेत. नवीन डिझाईनमध्ये हारसेट आलेले आहेत हे.
हां हां, सुंदर.
आणि बांगड्यांमध्ये माझ्याकडे भरपूर व्हरायटी मिळतील तुम्हाला.
साईजेस सगळे आहेत.
सगळ्या सगळ्या सायझेस आहे, नवीन नवीन डिझाईन मिळतील तुम्हाला.
छान. खूप सुंदर डिझाईन आहेत बांगड्यांमध्ये.
हो.
एकदम छान. त्याच्यामध्ये सिल्वर, गोल्डन पण आहेत दोघे.
हो.
हे आहेत म्हणजे कशावर पण मॅच करता येईल.
सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स असतात माझ्याकडे.
वेगवेगळे ब्रेसलेट पण आहेत. याचं नाव काय ताई?
हे ना गजरा हार येतो हा.
हा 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 गजरा हार.
आणि हा तुम्ही लग्नासाठी किंवा कशाहीसाठी वापरू शकतात. वेगवेगळे मंगळसूत्र येतात माझ्याकडे.
हा हा हा.
हे बघा, अशा प्रकारचे मंगळसूत्र येतात ते.
हम्म. हो, छान, दोन सरीमध्ये आहेत.
मंगळसूत्र आहेत.
हो.
हो, 150 रुपयापासून 200, 250, 300 पासून.
स्टार्टिंग प्राइस तुमच्याकडे 150 पासून आहे.
हो, 150 पासून आहेत.
आणि किती हायर कितीपर्यंत आहे?
2000, 3000 पर्यंत असतात माझ्याकडे.
बरं बरं.
सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहे.
हा काय प्रकार आहे आणि?
ह्या लहान मुलांच्या बांगड्या आहेत.
हा.
अगदी सगळ्यांना, लहान मुलांपासून सगळ्या व्हरायटी असतात माझ्याकडे. लहान मुलांना जनरली मोठ्यांचीच मिळते, पण लहान मुलांना पण पाहिजे असतं ना, मग त्यांच्यासाठी पण मी ठेवलेलं आहे सगळं.
हो. हो, छान. विथ पेंडंट आणि विथ इयरिंग आहे.
हे बघा, हे असे मीना वर्क मध्ये.
मीना वर्क मध्ये पण आहे.
डायमंड मध्ये आहे, वाट्यांमध्ये.
हे पण आहे ट्रेडिशनल लुक मध्ये. छोटे छोटे मंगळसूत्र पण आहेत, बाकीची व्हरायटी पण आहेत सगळे.
150.
150 रुपीज आहे. नमस्ते भैया, आप कहाँ से हो?
नमस्कार। हम खुर्जा। सेरेमिक सिटी, जहाँ पर ये पोर्सलिन, हैंडीक्राफ्ट ये सब बनता है।
खुर्जा से. ओके, कितना सुंदर बनाया है ये.
सेरेमिक। जी।
बहुत सुंदर.
ये बहुत चुन चुन कर लाए हैं हम नासिक वालों के लिए।
ये किस चीज से बना है?
ये पोर्सलिन है मैम।
यस.
ये 1400 डिग्री में पकता है।
अच्छा.
ये इको फ्रेंडली है। इससे कोई भी नुकसान नहीं होता है।
हाँ हाँ हाँ. हाँ हाँ हाँ.
इसे आप यूज़ करें। इसमें ये भी, ये सब पोर्सलिन है।
और ये? ओके.
जी।
बहुत ब्यूटीफुल है ये.
ये इधर है डियर फैमिली, इसमें पापा मम्मी किड्स ऐसे करके डियर फैमिली होता है।
हाँ हाँ हाँ, मस्त.
ये बर्ड्स हैं जी।
हाँ, और इसकी प्राइस क्या है?
ये 800, 900 जी।
900. और इसकी?
इसके 500 जी।
500 का. ओके.
ये 700 पेयर पेयर जी।
700 का पेअर.
लव बर्ड है जी जी
हाँ हाँ हाँ. या हातामध्ये आपण फ्लॉवर्स ठेवून फ्लॉवर पॉट म्हणून पण आपण याचा यूज करू शकतो.
जी। ये प्लेटर्स हैं,
3 साईज में है.
ब्रेकफास्ट के लिए या कोई आपके घर कोई गेस्ट आता है उसके लिए बहुत अच्छा है।
ओके. येस.
किचन वेयर है ये सब।
हाँ,
ये 5 पीस का सेट है।
5 पीस का.
ये ट्रायंगल सेट है, 5 पीस का सेट है। ये अंडा एक बाउल है, इसमें चटनी कटोरी भी कहते हैं इसको जी।
हाँ हाँ
ये मोर पंख है
हाँ. ये पूरी किचन की डेकोरेटिव की
जी जी जी। इसको प्लेटर है, नाव कश्ती कहते हैं इसको जी।
कश्ती.
ये फ्लो की इस पे आर्ट है, इस पे 6 कलर यूज हुआ है, 6।
हाँ, ब्युटीफुल आर्ट.
जब इसको आप ऐसे देखेंगे तो बहुत ही ब्यूटीफुल है, ऐसे सब फ्लो आता है।
हाँ हाँ हाँ,
स्पून रेस्ट कहते हैं इसको, किचन वेयर है ये भी, मोहब्बत का तोहफा। <laughs>
प्यारा है बहुत.
जी, बहुत ही
कोणाला जर एंगेजमेंट किंवा लग्नामध्ये जर गिफ्ट द्यायचं असेल तर हा खूप सुंदर गिफ्ट आहे त्यांच्यासाठी.
अच्छा है। इसमें हमारे पास 3 तरह, ये 10 इंची है, ये 7 इंची है, 8 इंची है, ऐसे करके
हाँ हाँ, 8 इंच. सगळ्या साईजमध्ये फ्लॉवर पॉट आहेत.
जी।
खूप वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आणि सुंदर तयार केलेले आहेत.
मिलेगा आपको, सिर्फ हमारे ही पास मिलेगा, ये हमारा खुद का मैन्युफैक्चर्ड है।
हाँ हाँ,
ये जब सर्दी होती है ना तब आर्ट होता है, ये गर्मी में ये आर्ट नहीं होता है, इसकी ये खासियत है।
ओके. येस.
ये चूँकि अगर इसको हम जब फायर करते हैं, इसको बनाते हैं तो ये फैल जाता है गर्मी में, तो इसे ठंड होना ज़रूरी है उसके लिए जी।
हाँ हाँ, बहुत ब्यूटीफुल फ्लावर है ये.
इसमें हमारे पास ये सब नहीं, ये अलग अलग है, मल्टी।
ये सेट है पूरा?
आजकल तो कुछ भी एक जैसा ऐसा सीरीज नहीं चल रहा है, किसी को एक कप चाहिए, किसी को दूसरा कप चाहिए, कंट्रास्ट का जमाना।
हाँ. येस, कॉन्ट्रास्ट का जमाना है.
जी जी जी।
हे दादा आले आहेत खुर्जाहून, जे नोएडाच्या जवळ आहे आणि त्यांनी खूपच सुंदर सुंदर कलेक्शन इकडे आपल्याला दाखवलेले आहेत की जे त्यांनी खूप मेहनतीने आणि सुंदररित्या तयार केलेले आकर्षक वस्तू आहेत, ज्या आपण आता बघितल्या आहेत. जयपूरचे बँगल्स आता नाशिकमध्ये. भैया, आप कहाँ से हो?
जयपुर से मैम, राजस्थान जयपुर में है।
हाँ. हाँ हाँ
इस टाइप में बैंगल्स आते हैं हमारे पास, ऐसा मीनाकारी वर्क होते हैं।
मीनाकारी में.
हाँ, पूरे हैंडमेड है आपका ये.
हाँ, हैंडमेड है पूरा.
ऐसा वैसा पार्टी वेयर भी चलता है, वो डेली यूज़ भी कर सकते हो आप ये.
हाँ, सिल्वर में भी यूज कर सकते हैं.
इसमें कलर्स भी मिलेंगे आपको और भी सारे मल्टी कलर्स मिलेंगे. गोल्ड है, ग्रीन, मैरून, इस टाइप में बैंगल्स आते हैं हमारे पास. एक लाख होता है आपका ये, लाख बैंगल्स होते हैं.
हाँ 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 इसकी क्या प्राइस है?
ये आपका 320 का जोड़ी आता है, 320 के पेयर आते हैं वो.
320 की जोड़ी.
हाँ, और ये सेम प्राइस है, 320 के पेयर आएंगे.
और ये? 320.
एक लाख में होता है ये. ये ऐसा आता है, सेट में आते हैं, 8 बैंगल्स के सेट आते हैं, मेटल के ऊपर लाख होता है आपका ये 150 का सेट आता है वो.
ये पूरा सेट है. इसकी क्या प्राइस है? 150 का.
हाँ, इसमें ये सारे पैटर्न है आपका नीचे लगे हैं.
ये पूरे 150 है.
हाँ, सारे 150 के सेट.
कहाँ से स्टार्ट है?
100 से स्टार्टिंग आएगा.
100 से.
वेलवेट में आता है, फिर वो नॉर्मल बैंगल्स है, वो मिल जाते हैं लोकल में भी.
हाँ, वेलवेट में वो 100 रुपये डझन है क्या?
ये 100 रुपये में 3 दर्जन आते हैं आपका.
100 रुपये में 3 डझन.
हाँ, इसके अंदर 36 पीस होते हैं आपके.
हे 100 रुपयाला 3 डझन आहेत. वेल्वेटच्या बांगड्या आहेत या. या तुम्ही या बँगल्समध्ये ह्या तुम्ही मिक्स करून मिक्स अँड मॅच पण करू शकतो आपण. हे हा पूर्ण सेट तयार होऊ शकतो. याच्यात मल्टी कलर पण आहेत, सगळे रंगाचे आहेत, जे तुम्ही घातले तर सगळ्या याच्यावर पण मॅच होऊ शकतो. भरपूर व्हरायटी दादांकडे आहे. मिररमध्ये पण आहेत, स्टोनमध्ये पण आहेत.
इस टाइप में आएगा मैम, ब्रास मेटल में होता है, मल्टी कलर से और पर्ल्स में भी है, पर्ल्स स्टोन है. ये सब ऐसा पानी में भी चल जाता है, खराब नहीं होते हैं आपको. इसमें कलर्स मिलेंगे, 7 to 8 colour आएगा. ये मल्टी कलर है, फिर सिंगल कलर में आएगा आपको.
हाँ, बँगल्स.
ये ऐसा आएगा, बच्चे के लिए होता है आपका ये.
हाँ हाँ
ये 220 रुपये का सेट आता है, 6 बैंगल्स के आते हैं, 4 बैंगल्स पतले में और 2 कड़े आएंगे सब.
हाँ हाँ पूरा सेट है.
इसमें भी कलर्स मिलेंगे आपका. हाँ, ये सेट आता है, ये इस टाइप में आएगा मैम, सब मल्टी कलर्स में आपका. ये पूरा मीनाकारी है, हैंडमेड वर्क है आपका. पीकॉक है और भी डार्क कलर में जो होते हैं अपने, मैरून, पिंक, लाख के कोटिन है आपका, ठंडी लाख होती है जिसे.
इसकी प्राइस क्या है?
ये 320 के पैर आते हैं, वो 320 का जोड़ी.
ओ ओ
इसमें सेम में एक ये पर्ल्स में आएगा, मोती में. इसको डेली यूज भी कर सकते हो, वॉशेबल है, अनब्रेकेबल है आपको, रफ एंड टफ चलता है आपको ये.
वॉशेबल है.
हाँ, पानी में भी चलते हैं ऐसा.
इसकी क्या प्राइस है?
सेम प्राइस है, 320 के.
320. नमस्ते भैया, कहाँ से आप?
नमस्ते, कोलकाता से।
कोलकाता से.
जी
आपके पास बैग्स की वैरायटी है?
जी जी मैडम, ये 50 रुपीज़ की है।
हाँ, कहाँ से स्टार्ट है? 50 रुपीज़ से.
जी, ये हैंड वर्क है, पूरा कांथा वर्क है, पूरा हैंड वर्क है।
ये पूरा हैंड वर्क है. कौन सा वर्क बताया?
हैंड वर्क, कांथा वर्क बोलते हैं इसको, वेस्ट बंगाल का है ये।
कांथा वर्क. ओके, ये 50 रुपीज़.
जी मैडम।
और ये?
ये 180 का है।
180 रुपीज़.
ये स्लिंग है, ये बटुआ 150 का है जी, ये बटुआ है ये।
ये हाँ.
ये इसको कीजिए।
150 रुपये का बटवा है. और ये साइड पर्स?
जी, ये 250 का है, 4 जिप आएगा उसमें।
250. 250 का है.
जी।
250 रुपये का ये शोल्डर पर्स है.
ये शांति निकेतन का है, ये वर्ल्ड फेमस आइटम है, हैंड वर्क है, ये स्लिंग है।
इसके क्या प्राइस है?
450 का है ये।
450.
इसमें 4 वैरायटी है, ये स्मॉल साइज है, बिग साइज है, मीडियम साइज का है।
हाँ, ये बिग साइज.
ये बिग साइज है, 650 का है, पूरा हैंड वर्क है ये पूरा।
हाँ.
450, ऑल डिफरेंट डिफरेंट प्राइस का है।
ये साइड का?
ये 750, 850।
750, 850.
जी।
Shantiniketan art form म्हणतात याला. तर यांची किंमत आहे 450 रुपये. खूप सुंदर आर्ट आहे.
हमारा नाम सुजीत
हाँ.
है। ये आइटम सब मुखवास है, खाना खाने के बाद खाते हैं। डाइजेशन चूरन वगैरह रहता है जो ये सब पान में आएगा।
पान में वैरायटी है.
हाँ, ये सब माउथ फ्रेशनर है, सॉफ्ट है, अलग अलग फ्लेवर का आएगा। ये चॉकलेट आता है, ये सब ऐसा चटपटे में रहता
ये क्या है?
है। ये आम का है।
आम का.
हाँ, ड्राई मैंगो बोलते
क्या प्राइस है इसकी?
हैं। 80 रुपीज़ 100 ग्राम।
80 रुपीज़.
हाँ,
और इसकी?
वो जिंजर आता है मैडम,
इसकी क्या प्राइस है?
वो 120 का 100 ग्राम, वो सर्दी खांसी का रहता है उसके लिए।
हाँ.
और ये सब पान आएगा, इधर आंवला वगैरह आएगा, ये इमली लड्डू, ये आंवला कैंडी आएगा।
उसके क्या प्राइस है?
80 रुपीज़ है, वो 120 है, वो भी 120। ये हनी आंवला है, वो हनी और जीरा मसाला आंवला रहेगा। और इधर हाँ, ये सेट्स आ जाएंगे, पंपकिन सनफ्लावर मिक्स सीड रहेगा, उसमें सब मिक्स रहेगा।
मिक्स सीड्स के क्या प्राइस है?
140 का 100 ग्राम है उसमें।
और इसकी?
ये 120 का है।
120.
हाँ, मिक्स में रहता है ना, इसलिए उसका ज़्यादा।
अच्छा.
वो सब फ्लैक्सीड आएगा, रोस्टेड अलग अलग सब।
हाँ, उसकी क्या प्राइस है?
ये 80 रुपीज़ है, वो 100 रुपीज़ का है। वो मसाले में रोस्टेड रहता है, जीरा मसाला, ये सादा रहेगा।
हाँ, रोस्टेड है.
हाँ, ये नमक में रोस्टेड रहेगा।
ओके.
सुवर्णा लक्ष्मण घोलप.
हां हां
आमच्या प्रोडक्टचं नाव आहे द्वारकामाई फूड्स.
हं, हं.
आम्ही गेले 15-20 वर्ष झाले हा व्यवसाय करतोय.
चकलीचा का?
चकलीचा.
हां. भाजणीची आहे का?
भाजणीची.
हां.
आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो यातून.
हं, हं.
आणि आमची चकली ही वर्षभर वर्षभर चालते.
हं, हं. हे काय आणि?
ही आपल्याकडे ही सोया स्टिक आहे. शेजवान फ्लेवरमध्ये.
काय किंमत आहे? याची काय प्राइस आहे?
50 रुपीज.
50 रुपीज. चकलीचं कसं पॅकेट आहे हे?
50.
50 रुपीजचं.
150 ग्रॅम आहे.
150 ग्रॅम.
हे पण आपलं 150 ग्रॅम आहे.
हे पण घरीच बनवतात का?
हो.
भाकरवडी.
हो.
याची काय किंमत आहे?
50 रुपीज.
50 रुपीज. शेव तर किती सुंदर आहे. लसूणचे शेव आहे.
लसूण शेव आहे.
काय किंमत आहे याची?
50 रुपीज.
सगळे 50-50चे पॅकेट्स आहे इथे. द्वारकामाई फूड्स, घोलपताई बनवतात, तर तुम्ही या स्टॉलला भेट देऊ शकतात. हां.
मी अतुल एजन्सी आमचं दुकानाचं नाव आहे.
ओके. कुठे आहे दुकान?
आकाशवाणीच्या तिथे.
आकाशवाणीजवळ.
आकाशवाणी जवळ आहे.
हां. आणि तुमच्याकडे काय हे सगळे पापड वगैरे प्रकार, सगळे पापडाचे प्रकार?
सगळ्या प्रकारचे पापड आहेत. 100 पासून आमचं
20 वर्षापासून टोटल सगळे पापड विकतोय, घरगुती जाऊन पण देतोय.
सगळं तुम्ही बनवतात स्वतः?
हो.
बनवतात. हो, मी लोणचं बनवते कैरीचं, लिंबाचं क्रश, हळदीचं लोणचं
बरं. हां, हां.
नागली
हे
आणि सगळ्या चटण्या.
पापड.
कशी किंमत आहे पापडाची या?
ही अर्धा किलो साबुदाण्याचा पळी पापड येतो.
पापडाची 150ला अर्धा किलो आहे. साबुदाण्याची हाता एवढे होते तिथं.
₹150 ला अर्धा किलो.
हो, अर्धा किलो.
हाता एवढे होते तिथं.
याची काय किंमत आहे आणि याची?
त्याची पण ती साबुदाणा बटाटा पापड आहे, 150ला अर्धा.
150. हिरव्या मिरचीचा, लाल मिरचीचा.
हिरव्या. हं.
ही गव्हाची कुरडई एक नंबर खानदेशात.
याची काय किंमत आहे?
त्याची 160ला अर्धा.
160.
अर्धा का.
आणि ह्या पापडची?
तो लाल मिरचीचा साबुदाणा बटाटा.
बटाटा किस आहे, साबुदाणा बटाटा चकली आहे, वेफर्स आहे, ज्वारी पापड आहे, नागली पापड आहे तिकडे.
नागली पापड कसे?
नागली पापड 220 रुपये किलो.
₹220. आणि ज्वारीचे?
ज्वारीचे 220.
हं.
तिकडे उडदाचा पापड येईल, लसणाचा पापड येईल,
हे बघा, उडदाचा पापड आमचा हा लसूण हिरवी मिरचीचा उडदाचा, सिंधी पापड आणि मुगाचा हाताने लाटलेला पापड.
शेंडे पापड,
हं, हं.
सगळे हाताने लाटलेले.
आणि ही पेनी आहे, गव्हाचे कुरकुरे आहेत, सगळे रोस्टेड आहेत. राजस्थानची अथाना मिरची येते माठात मुरवलेली.
हं, हं. याची काय किंमत आहे मिरचीची?
60 रुपये, 200 ग्रॅम. आंबा पापड येतो, त्याच्यात पेरूचा, कच्चा आम, इमली सगळे फ्लेवर आहेत त्याचे.
बरं बरं.
आणि 12 महिने घरपोच पण 5 पैसे जास्त नाही आहे त्याच भाव.
घरपोच आम्ही डिलिव्हरी करतो.
हा तुमचा नंबर आहे.
हो.
आपका नाम भैया?
सूरज चौहान.
हाँ, तो क्या क्या मटेरियल है आपके पास?
लोखंडी तवा है, कढ़ाई है, फ्राई पैन है, इंडक्शन है, तड़का पैन है, पकड़ है।
इसकी क्या प्राइस है?
450 का है.
450. याची काय किंमत आहे?
500.
500 रुपयाला आहे. छोटी कढई?
हा 150 रुपयाला.
150 रुपयाला छोटी कढई आहे. ही कढई आणि मोठी?
हा 400 रुपयाला.
ही 400 रुपयाला आहे. ती सगळ्यात मोठी साईज मागची, त्याची काय प्राइस आहे?
1250, 1250.
1250 रुपयाला मोठी साईज आहे. सगळ्या प्रकारचे तवे, कढई या बाजूला आहे. या स्टॉलवर सगळ्या प्रकारचे तवे आणि कढई आहे.
आयरन का वेस्ट रहता है इसमें.
हाँ.
आयरन का भी वेस्ट जो रहता है ना, आयरन का सबसे ज़्यादा वेस्ट रहता है.
हाँ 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 हाँ
एल्यूमिनियम और उसमें जो रहते हैं आप कास्ट आयरन वगैरह, उसका तो पता ही है आपको, उसमें बीमारी होती है, वही वाला है.
हाँ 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 बराबर. हाँ हाँ लोखंडी कढई आणि तव्यातनं जर आपण स्वयंपाक केला तर तो आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो. आयर्न पण आपल्याला त्यापासून मिळतं. पण फॅशन क्वीन या स्टॉलवर आलेलो आहोत. हे सगळं ज्वेलरीचं स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग आहे. प्रत्येक इयरिंग 100 रुपयाला आहे. कोणती पण जर तुम्ही घेतली तरी तुम्हाला ही 100 रुपयाला पडेल. इयरिंगमध्ये हे खूप सुंदर युनिक कलेक्शन आहे. हा एक प्रकार आहे. हा एक प्रकार आहे सिल्वरमध्ये. हा पण खूप सुंदर प्रकार आहे. तुम्ही कलर मॅचिंग करून घेऊ शकता. हे सगळे इयरिंग 50 ला आहेत. हे पण 50 रुपयाला. हे ऑफिस यूजसाठी वगैरे यूज करू शकतो आपण. डिसेंट आहेत एकदम आणि सिल्वर गोल्डन मध्ये आहेत. हे मल्टी कलर मध्ये आहेत सगळे. हे फक्त 50 रुपयाला आहेत. हे वरचे जे आहेत गोल्डन मध्ये, हे सगळे 100 रुपयाला आहेत. खूप सुंदर आहे आणि गोल्डन मध्ये असल्यामुळे कोणत्या पण ड्रेसवर, साडीवर मॅच होतं.
मी घनश्याम पाटील. माझा देवाच्या वस्त्रांचा आणि शृंगारचा व्यवसाय आहे आणि आपण इथे डोंगरे वस्तीला स्टॉल लावलेला आहे.
हम्म.
आता हे सगळं डिस्प्ले चाललेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बाळकृष्णाचे सगळ्यात छोटी साईज 00 पासून तर तुम्हाला 4 नंबरपर्यंतचे याचे सगळे वस्त्र अवेलेबल आहेत. याच्यात कॉटनचे आता समर सीझनसाठी कॉटनचे वगैरे वस्त्र पण मिळतील तुम्हाला. कॉटनमध्ये, फॅन्सीमध्ये.
याची काय किंमत आहे?
असं नॉर्मली तुम्हाला हा 50 रुपयाला मिळतो.
बरं.
त्याच्यातले फॅन्सीमध्ये घेतले तर 50 रुपयापासून 300 400 पर्यंतची रेंज सगळे आहे आपल्याकडे.
हे छोटं?
छोटे हे लक्ष्मी गणेशजी माताजी अन्नपूर्णासाठी ऑल इन वन आहे. सगळ्या मूर्तींना तुम्हाला गळ्यातून टाकता येतं तुम्हाला ते.
याची काय किंमत आहे?
याची 50 रुपयाला. याच्यात छोटे 20 रुपये 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये.
हे 20 रुपयापासून आहे.
हो हो, 20 रुपये 30 रुपये 10 रुपयापासून वस्त्र आहेत आपल्याकडे.
10 रुपयापासून वस्त्र आहे.
छोटे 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 आसन घेतले असे 10 रुपये 5 रुपयापासून आसन आहेत. असे मोत्याच्या माळा घेतल्यात ना, असे मोत्याच्या माळा वगैरे ते पण आहेत आपल्याकडे.
हे छोटे छोटे आसन 10 रुपयाला.
हो हो, असे टोप्या आहेत, असे मोत्याच्या माळा वगैरे पाहिजे तर माळा वगैरे भरपूर असे वस्त्र आहेत.
डोळ्यांपासून तर देवांच्या चप्पल.
माळ कितीला आहे? माळाची प्राइस काय?
हा, ही 20ला आहे, छोटी 10ला आहे याच्यापेक्षा. माळांमध्ये पण तुम्हाला 10 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंतची रेंज आहे.
ही 10 रुपयाची.
हो, अशा देवांच्या चपलापासून तर डोळ्यांपर्यंत, केसांपर्यंतच्या सगळ्या वस्तू मिळतील तुम्हाला इकडे.
वा, सुंदर.
हा, असे त्यांचे युनिक मध्ये आता टोप्या वगैरे, मोती टोपी ती 50 रुपयाला आहे फक्त.
हे? मोती टोपी 50 रुपयाला.
हो, असे फॅन्सी मध्ये पण प्रत्यक्ष विजिट दिले तर तुम्हाला सगळी रेंज बघायला मिळेल इथे.
फेट्याची काय किंमत आहे?
ते 60 रुपयाला आहे. 10 रुपयापासून तर 200 रुपयाची फेट्यांमध्ये पण रेंज आहे आपल्याकडे. माळांमध्ये पण भरपूर आहेत. त्या राधा राणी आणि कृष्णासाठी केसांचं सेट पाहिजे तर सेटमध्ये भरपूर प्रकारचे वेगळे वेगळे केस आहेत असे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये नेत्र पाहिजे असेल तर नेत्र पण मिळतील वेगळे वेगळे, छोट्या मोठ्या साईजमध्ये, ऑल साईजमध्ये नेत्र अवेलेबल आहेत आपल्याकडे. आता गुंजमाळा हवी असे गुंजमाळा पण आहेत उन्हाळ्यासाठी खास.
सगळे देवाचे प्रकार आहेत आपल्याकडे.
सगळं देवांचं आहे आपल्याकडे.
सगळ्यात युनिक तर देवाची चप्पल, बूट, छोट्या छोट्या साईजमध्ये चप्पल आहेत.
आता समर सीझनसाठी हॅट पाहिजे असेल तर हॅट पण आहे.
खूप युनिक आहेत. वेगवेगळ्या स्टोनचं पण त्याच्यावर काम आहे. खूपच सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे मीनाकारी पण काम आहे त्याच्यावर. छोट्या छोट्या चप्पलचे कलर, साईजेस सगळे प्रकार इकडे अवेलेबल आहेत.
म्हणजे जसं जसं त्यांचं बदलत असतं ना, तसं सगळं कलेक्शन बदलावं लागतं आम्हाला.
हां हां. वेगवेगळ्या सीझन प्रमाणे देवाचे सगळे कपड्याचे कलेक्शन, उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे आहेत.
थंडीसाठी असं पाहिजे तर याचे पण येतात म्हणा, वुलनचे वगैरे, थंडीचे वुलनचे मिळतात.
थंडीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, वुलन स्वेटर, वुलनचे पण स्वेटर्स आहेत छोट्या छोट्या साईजेसमध्ये. ही हॅट आहे. हॅट पण खूप सुंदर मोतीपासून तयार केलेली आहे. मीनाकारी याच्यावर काम आहे. कहाँ से हो भैया आप?
यूपी सहारनपुर।
ओके, तो आपका ये
लकड़ी का मैन्युफैक्चरिंग है, ये सब उधर से ही हम लोग।
मैन्युफैक्चरिंग है, ये आप बनाते हैं?
जी, अपना खुद का हैंड का वर्क रहता है, पूरा हाथ से बना हुआ है ये।
ये सब हाथ से बना हुआ है।
जी, पूरा हैंड का है ये।
ओके.
और ये अलग अलग पीसेस में नहीं है, ये वन पीस वाला है। बाकी जॉइंट वाले पीस दिखा देता हूँ मैं इसमें। ये जॉइंट में बना हुआ है।
हाँ, इसका शेप भी यूनिक है.
जी, सुराई पॉट रहता है ये।
सुराई पॉट.
जी, ये वन पीस में रहता है, अखंड पीस का, ये कोई जॉइंट नहीं इसमें।
जॉइंट नहीं है.
कितने ऊपर से गिरेगा, कभी भी टूटने वाला वस्तु नहीं है।
ओके.
ये ऐसा रहता है, ये जॉइंट में, ये इसको नीचे रखना पड़ता है, जैसे गिर जाता है तो टूटने का रहता है।
हाँ हाँ.
और ये वाला जो है वो टूटेगा नहीं।
टूटेगा नहीं.
बाकी ये वाले भी इसमें छोटे साइज में, ये भी वन पीस का,
हाँ, इसकी प्राइस क्या है?
इसका 500 रहता है, ये 400 तक बिकता है मार्केट।
हाँ, और ये बड़े की?
ये 2500 का है, ये 3000।
3000 का.
जी।
वेगवेगळ्या प्रकारचे स्टूल आपल्याला बघायला मिळतील, जिथं छान हाताने काम केलेलं वर्क आहे. ज्या स्टूलवर डिझायनर तयार केलेले आहेत स्टूल. हे वेगवेगळ्या प्रकारचे अँटिक पीस पण आहेत, जसं की दुधाचे कॅन, छोटीशी सायकल आहे बनवलेली. हे आपण आपल्या घराच्या हॉलमध्ये शोपीस म्हणून पण यूज करू शकतो.
ट्रेमध्ये हा एक छान प्रकार आहे की जो झाडाचं जे वूड असतं ते पूर्ण साईडला कव्हर केलंय त्यांनी तिन्ही चारही बाजूंनी. ही एक मोठी साईज आहे, छोटी साईज आहे. ट्रेमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत जे युनिक आहेत. हे सगळे आपण ॲक्युप्रेशरसाठी यूज करू शकतो. की होल्डर्स पण आहेत. वेगवेगळ्या आकारामध्ये की होल्डर्स आहेत. पॉटमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत जे आपण किचनमध्ये वापरू शकतोय. सगळ्या सायझेस पण आहेत. हा डब्यामध्ये प्रकार आहे. शोप सुपारीसाठी आपण यूज करू शकतो. हे सगळे पुढचे गिफ्टिंग आर्टिकल्स आहेत. स्पाइस बॉक्स आहे. वरतून काच असल्यामुळे आपल्याला सगळं दिसतं आतमध्ये काय आहे ते. लाटण्याचे प्रकार आहेत, स्पून्स आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये, चॉपिंग पॅड आहे. खूप छान कलरफुल स्टोनचं हे जे घड्याळ तयार केलं आहे, नाईस. सुंदर कोरीव काम केलेली इकडं बंगई पण आहे. आराम खुर्ची पण आहे. ही व्हिडिओ इथेच संपते आहे. अशाच नवीन नवीन एक्साइटिंग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.